कारण Raj Thackeray यांच्या भेटीसाठी Uddhav Thackeray हे शिवतीर्थ निवासस्थानी दाखल झालेत. महापालिका निवडणुकीवर ठाकरे बंधूंची थेट चर्चा होणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. युतीवर ठाकरे बंधूंमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. तर आता Uddhav Thackeray हे Raj Thackeray यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेत. महापालिका निवडणुकीच्या संदर्भात आता ठाकरे बंधूंची काही चर्चा होते का आणि त्याच निमित्तानं ही भेट होते का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अर्थात विविध राजकीय मुद्द्यांवर या भेटीमध्ये भाष्य होईल, चर्चा होईल. अधिकची माहिती जाणून घ्या. देवेंद्र कोलटकर आपल्या सोबत आहे. देवेंद्र, Uddhav Thackeray Raj Thackeray यांच्या भेटीला पोहोचलेत, नेमकं कारण काय?
ऋतुजा, नुकतेच शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे Raj Thackeray यांच्या दादर शिवाजी पार्क इथल्या शिवतीर्थ या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र आलेले आहेत. राजकीय युती त्यांची अद्याप जाहीर झाली नसली तरी जवळपास राजकीय युती जी आहे ती निश्चित मानली जाते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, खास करून महानगरपालिकांच्या निवडणुका असतील आणि त्यातच मुंबई महानगरपालिका निवडणूक जी आहे ती दोन्ही ठाकरे बंधूंच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. आणि त्याच अनुषंगे आपण म्हणू शकतो की या सगळ्या राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या घडताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते यापूर्वी देखील अनेकदा एकत्र आलेले, गेल्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये आपण बघितलेलं आहे. Uddhav Thackeray जे आहेत ते Raj Thackerayंच्या निवासस्थानी आले, तर Raj Thackeray देखील अनेकदा मातोश्री या Uddhav Thackerayंच्या निवासस्थानी आलेले आहेत. मात्र आपण या ज्या घडामोडी आता पाहतोय किंवा भेटी पाहतोय त्या प्रामुख्याने निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर किंवा सध्याची जी काही राजकीय महाराष्ट्रातली परिस्थिती आहे त्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची मानली जाते. खास करून जसं मी सांगितलं की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि त्याच अनुषंगे एक व्यूहरचना, रणनीती आखण्याच्या दृष्टीने चर्चा करण्यासाठी या सगळ्या भेटीकडे आपण पाहिलं पाहिजे.
बरोबर. देवेंद्र, आणखी एक महत्त्वाचं, ही भेट पूर्वनियोजित होती का आणि या भेटीदरम्यान इतर कोणते नेते आहेत जे सहभागी झालेत का दोन्ही पक्षांचे?
ऋतुजा, नुकतंच Uddhav Thackeray जे आहेत ते Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी दाखल झालेले आहेत. आपण दृश्यांमध्ये बघितलेलं आहे की Uddhav Thackeray जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात आहे. इतर नेते अद्याप तरी पाहायला मिळत नाहीयेत किंवा मनसेचे नेते कोण या बैठकीमध्ये उपस्थित आहे याची देखील अद्याप आपल्याला माहिती नाहीये. मात्र Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोघीच प्रामुख्याने चर्चा या सगळ्या मुद्द्यांवरती करतील. खास करून आपण ठाकरे गटाचे नेते असतील किंवा मनसेचे नेते असतील यांना ज्यावेळेस राजकीय युती संदर्भात विचारतो त्यावेळेस त्या सगळ्या नेते मंडळींचं एकच उत्तर असतं की या संदर्भातील त्यांचे पक्षप्रमुख निर्णय घेतील. मग Uddhav Thackeray असतील किंवा Raj Thackeray हेच त्या संदर्भात निर्णय घेतील. आणि त्याच अनुषंगे बघतोय की या सगळ्या भेटी आता होताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. दोन्ही नेते तर जे आहेत ते या भेटीसाठी किंवा या बैठकीमध्ये उपस्थित आहेत आणि स्वाभाविक आहे सगळ्या राजकीय घडामोडींवर किंवा सध्याची जी काही राजकीय परिस्थिती आहे यावरती या दोघांमध्ये चर्चा होईल.
निश्चित पालिका निवडणुकीच्या अनुषंगानं दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये चर्चा निश्चितच होऊ शकते. या पार्श्वभूमीवर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे देवेंद्र, आताची मविआची नेमकी स्थिती कशी आहे? कारण काँग्रेस ही मनसेच्या काहीशी विरोधात आहे, मनसेसोबत येऊ नये यासाठी त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. असं असताना आता Uddhav Thackeray नेमका काय निर्णय घेऊ शकतात, त्यांच्यासमोरचे कोणते पर्याय आहेत?
नक्कीच आपण बघितलेलं की महाविकास आघाडी म्हणून एकत्र आपल्याला सगळेच राजकीय पक्ष पाहायला मिळाले होते. त्यासोबत मनसे देखील या महाविकास आघाडीच्या नेते मंडळीसोबत पाहायला मिळत होती. मतदार यादीतील घोळ असतील किंवा निवडणूक आयोगाच्या विरोधातील जो मोर्चा असेल त्यामध्ये देखील मनसे सहभागी झाली होती, काँग्रेसची नेते मंडळी देखील सहभागी झाली होती. मात्र गेल्या काही दिवसापासून आपण जर काँग्रेसच्या नेत्यांचा सूर बघितला तर तो मनसेला विरोधाचा सूर पाहायला मिळतोय. महाविकास आघाडीसोबत येण्यास किंवा एकत्र मनसेसोबत महाविकास आघाडी निवडणूक लढवण्यास तशा पद्धतीने उघड प्रतिक्रिया ज्या आहेत त्या काँग्रेसच्या नेते मंडळींनी देखील दिलेल्या आहेत. त्यामुळे आपण बघितलेलं आहे की Uddhav Thackeray जे आहेत ते आग्रही आहेत.
देवेंद्र, काही क्षणांसाठी आपल्याला थांबवते. राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत या मुद्द्यांच्या संदर्भात अधिकची बातचीत करूयात. अभय सर नमस्कार. पुन्हा एकदा Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची भेट होतीये आणि यावेळी हा महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आताचं जे टायमिंग आहे ते नेमकं किती महत्त्वाचं आहे?
नाही, निश्चितपणे या भेटीगाठी वारंवार होत आहेत आणि त्याच्यामध्ये एक तर आता स्पष्ट झालेलं आहे की ही निवडणूक जी आहे पुढची ती दोन्ही ठाकरे एकत्र लढणार हे स्पष्ट झालेलं आहे. काँग्रेसच्या संदर्भात अजूनही प्रयत्न चालू आहेत की महाविकास आघाडी पूर्ण राहावी आणि मनसेला सोबत घ्यावं. म्हणजे मतदार यादीतील घोळाबाबत जे आंदोलन झालं होतं तेव्हा जसे सगळे हे पक्ष एकत्र आले तसंच पुढच्या काळामध्ये निवडणुकीतही एकत्र राहावं या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत. परंतु स्थानिक काँग्रेस नेत्यांचा त्याला विरोध आहे, त्याच्यामुळे ती बातचीत पुढे जाऊ शकत नाही. कदाचित आजच्या भेटीमध्ये की काँग्रेस शिवाय पुढे जायचंय की त्यासाठी अजून प्रयत्न करायचे हाही विषय असू शकेल. दुसरं असं की जागा वाटप साधारणतः कसं असेल याची प्राथमिक चर्चा आधी झालेली आहे. वॉर्ड निहाय चर्चेला अजून वेळ आहे, कारण जोपर्यंत निवडणुका येणार नाहीत. शुक्रवारी आता सर्वोच्च न्यायालयामध्ये हिअरिंग होईल आणि त्याच्यानंतर या निवडणुकांच्या नेमक्या कधी होणार याच्याबद्दलची स्पष्टता होईल. परंतु मला वाटतं की त्यानंतर जागा वाटपाच्या संदर्भात वॉर्ड निहाय चर्चा होईल. साधारणतः ते नंबर्स किती असतील यावर प्राथमिक चर्चा झाली आहे. पण मला वाटतं की आज तरी चर्चेचा मुख्य मुद्दा काँग्रेस सोबत असावी की नसावी आणि जर नाही आली तर काय भूमिका घ्यायची या संदर्भात असू शकेल असं दिसतंय. आणि मुंबई बाहेर म्हणजे MMR एरियामध्ये जिथे मनसेचं अस्तित्व आहे तो आणि नाशिक आणि पुणे या महापालिकांमध्ये सुद्धा पुढच्या काळामध्ये एकत्र लढण्याच्या दृष्टीनेही चर्चा होऊ शकेल असं दिसतंय. रुचिता.
सर, आणखी एक महत्त्वाचं, मनसेची जी जागांची मागणी आहे ती कितपत रास्त आहे? Uddhav Thackeray यांच्याकडनं ती मान्य होण्याचे किती चान्सेस आहेत? त्याला जोडून आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, मनसेची मदत नेमकी या सगळ्यामध्ये कुणाला होईल, काय अंदाज?
नाही, एक निश्चित आहे की जागा एकत्र यायचं ठरल्यानंतर जागा हा काही मोठा विषय असणार नाही. आजच्या परिस्थितीमध्ये असं दिसतंय की मनसेला साधारणतः 80च्या आसपास, 70 ते 80च्या आसपास जागा दिल्या जातील आणि एक 140 ते 150 जागा शिवसेना ठाकरे गट लढेल असं दिसतंय. परंतु त्याच्यामध्ये जर काँग्रेस सहभागी झाली तर दोघांनाही काही जागा काँग्रेसला सोडाव्या लागतील आणि मग काँग्रेसला त्या किती सोडायच्या, कोणत्या सोडायच्या या संदर्भात चर्चा होईल. पण आज जर हे दोनच पक्ष एकत्र लढणार असतील तर साधारणतः हे आकडे राहतील असं शिवसेनेच्या अंतर्गत सूत्रांकडून कळतंय. फक्त एवढंच आहे की आता बाकीच्या महापालिकांमध्ये जिथे मनसेचं अस्तित्व काही फारसं मोठं नाहीये, विशेषतः म्हणजे कल्याण डोंबिवली आणि ठाण्यामध्ये त्यांचं अस्तित्व आहे ठाणे जिल्ह्यात, पण आता नाशिकमध्ये मनसे तेवढी ताकदवार राहिलेली नाहीये, पुण्यातलंही त्यांचं अस्तित्व नगण्य आहे. अशा ठिकाणी त्यांना फक्त युतीमध्ये आहोत आपण एकत्र हे दाखवण्यासाठी काही जागा सोडण्याचा प्रयत्न असेल, तिथे तरी किमान महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढता येईल का, त्या दृष्टीनेही चाचपणी होण्याची शक्यता दिसते. ऋतुजा,
अभय सर, आणखी एक महत्त्वाचं, काँग्रेसची भूमिका अत्यंत पारदर्शक आहे, स्पष्ट आहे. आता मात्र चेंडू शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या कोर्टात आहे का? तो निर्णायक ठरेल का? त्यांच्या पुढचं नेमकी काय पर्याय?
नाही, शरद पवारांचा तर आग्रह आहे की महाविकास आघाडीने मनसे सोबत निवडणूक लढवली पाहिजे, कारण भाजपाचं आव्हान मोठं आहे आणि या आव्हानाला जर तोंड द्यायचं असेल तर मुंबईमध्ये तर मनसे निश्चितपणे बरोबर असावी असा त्यांचा प्रयत्न आहे. कारण राष्ट्रवादी शरद पवार गटाचं मुंबईतलं अस्तित्व तसं नगण्य आहे, परंतु काँग्रेस जर मनसेबरोबर लढली तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल. कालही आपण ही बातमी दिली की आपण 22 प्रभागामध्ये मनसे आणि महाविकास आघाडीची मतं ही महायुतीपेक्षा अधिक होतात. त्याशिवाय म्हणजे महाविधानसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलं तर महाविकास आघाडीला जवळपास 34% मतं मिळाली होती आणि त्यात मनसेची अजून 2.5-3% मतं जर वाढली तर निश्चितपणे त्याचा परिणाम होईल, मतविभागणी टळेल. त्या दृष्टीने ते प्रयत्न होत आहेत आणि शरद पवार त्या दृष्टीने प्रयत्न करतायत. फक्त काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वामध्ये काही शंका दिसत आहेत. त्यांचं मत असं आहे की काँग्रेसची मतं Uddhav Thackeray यांच्याकडे ट्रान्सफर होतात, परंतु शिवसेनेची मतं त्या प्रमाणामध्ये काँग्रेसमध्ये ट्रान्सफर होत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये केवळ आघाडीत जाऊन 40-50 जागा ज्या वाट्याला येतील त्या लढवायच्या की सर्वत्र स्वतंत्रपणे 227 ठिकाणी लढून पक्षाचं केडर वाढवायचं, पक्षातल्या कार्यकर्त्यांना थोडंसं निवडणुकीला लढवण्यासाठी एक सज्ज करायचं, याबाबत मला वाटतं की काँग्रेस अजूनही द्विधा मनस्थितीत दिसते आणि त्या काँग्रेसच्या नेतृत्वाला कन्व्हिन्स करण्यामध्ये शरद पवारांचा रोल मोठा असणार आहे.
हो.
अभय सर, जो मुद्दा आपण काँग्रेसच्या भूमिकेच्या संदर्भातला मांडलेला आहे त्याला जोडून प्रश्न विचारते. जर ही चर्चा सकारात्मक राहिली मवियासोबतची आणि आजची सुद्धा, तर पुढे जाऊन Raj Thackeray सोबत आल्यानंतर असा थेट फायदा नेमका कुणाला होणार आहे का? त्याला सर्वाधिक फायदा हा महायुतीला होऊ शकतो? राजकीय गणित आणि आकडेवारीचं गणित नेमकं कसं असेल?
तर ऋतुजा, की राजकारण म्हणजे केवळ अंकगणित नव्हे, त्यामुळे अनेकदा 2 + 2 4च होतं असं नाही, कधी ते 5 होतं, कधी 3 होतं. कारण मतांची बेरीज कागदावर आपण करतो, परंतु ती मतं ट्रान्सफरेबल आहेत का, मला वाटतं हा राजकीय दृष्ट्या महत्वाचा निर्णय असतो. तरीही बेरजेच्या राजकारणामध्ये एखादा पक्ष आघाडीत येणं किंवा सोबत आल्यामुळे निश्चितपणे त्याचा काही ना काही फायदा होत असतो आणि सर्वात मोठा फायदा असतो तो मतविभागणी टळते, कारण समविचारी पक्षांची मतविभागणी टळते. आज भाजपाच्या विरोधातली जी मतं आहेत ती मतं जर संघटित केले तर आपण आव्हान देऊ शकतो त्यांना, असं काँग्रेस आणि विशेषतः Uddhav Thackeray यांच्या गटाचं म्हणणं दिसतंय. त्या दृष्टीने मला वाटतं की पुढे जाण्याचा कसा निर्णय होतो तो बघावा लागेल. मुख्यतः ऋतुजा असे की या निवडणुका केव्हा होणार याच्या संदर्भातली स्पष्टता होत नाही तोपर्यंत बऱ्याच गोष्टी अजून, कारण राजकारणामध्ये 2-3 महिन्याचा काळ हा मोठा कालावधी असतो. आता नगरपालिकांचे निकाल आपण काय लागणार माहित नाही, ते जर निकाल महाविकास आघाडीच्या दृष्टीने फारसे पूरक नसतील तर त्याचा मॉरलवर होणारा परिणाम, ते पूरक आले तर त्यामुळे मिळणारं बळ, या सगळ्या गोष्टी पुढच्या काळामध्ये मला वाटतं महत्वाच्या ठरणार आहेत. त्याच्यामुळे आत्ताच त्याचं प्रेडिक्शन करता येणार नाही, पण एक निश्चित आहे की ही मतविभागणी टळली आणि मनसे अधिक महाविकास आघाडी हे निश्चितपणे मुंबईच्या दृष्टीने एक पोटेंट असं कॉम्बिनेशन तयार होऊ शकतं, एवढं नक्की. ऋतुजा,
अभय सर, फक्त आणि फक्त मनसेचा जर विचार केला तर त्यांचे जे काही मुद्दे आहेत ते मुद्दे काँग्रेसला पटलेले नाहीयेत असं त्यांनी स्पष्टपणे भूमिका मांडताना सुद्धा म्हटलेलं आहे. अगदी परप्रांतीयांचा सुद्धा त्यामध्ये मुद्दा असेल. असं असताना जर एकत्र आले तर मनसेला काहीशी नरमाईची भूमिका घ्यावी लागू शकते का आणि ती तडजोड मनसे करेल का?
मला वाटतं की आघाडी किंवा युती होते तेव्हा ती बऱ्याचदा किमान समान कार्यक्रमावर होत असते. आता बरेचसे मुद्दे असे असतात की ते मान्य नसतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर तामिळनाडूमध्ये राष्ट्रीय पक्ष जेव्हा तिथल्या द्रमुक दोन जे द्रमुक पक्ष आहेत त्यांच्याबरोबर आघाडी करतात तेव्हा काय त्यांना त्या हिंदीच्या संदर्भातली त्यांची भूमिका मान्य असतेच असं नाही, परंतु किमान समान कार्यक्रमावर हे पक्ष एकत्र येत असतात. फक्त मनसेची भीती जे वाटते काँग्रेसला ती वाटते की मराठी अमराठी असं ध्रुवीकरण जर झालं त्या ध्रुवीकरणाचा मोठा फटका मुंबईमध्ये बसू शकतो. आणि आज काँग्रेसची परिस्थिती अशी की काँग्रेसमध्ये एक गट असा आहे की म्हणतो की आता गमावण्यासारखं पक्षाकडे काही राहिलेलं नाहीये. आता या परिस्थितीमध्ये पक्षाची पुन्हा बांधणी करायची की फक्त आता निवडणूक एका एका निवडणुकीचा विचार करून ते राजकारण करत राहायचं. दीर्घकालीन राजकारणासाठी पक्षाची बांधणी करावी लागेल आणि ती बांधणी करायची असेल तर कुठे ना कुठेतरी स्वतंत्र स्वबळावर आपली ताकद वाढवावी लागेल, असा एक विचार असणारा मोठा घटक काँग्रेसमध्ये. त्यांचं म्हणणं आहे की ठीक आहे, भाजपाला रोखण्यासाठी आपण एकत्र येतोय, पण भाजपाला रोखण्यासाठी फक्त काँग्रेसनेच किती सॅक्रिफायसेस करायचे, ती एकट्या काँग्रेसचीच जबाबदारी आहे का, असाही प्रश्न विचार बैठकांमध्ये उपस्थित केला जातो काही लोकांकडून. त्यामुळे काँग्रेसला मला वाटतं की या निवडणुकीमध्ये भूमिका घेताना त्यांचंही कसोटी लागणार आहे. कारण मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि ही राजधानीची सत्ता सहजासहजी विरोधका म्हणजे आपल्या विरोधी असणाऱ्या शक्तीकडे जाऊ नये यासाठी काँग्रेस काही तडजोड करते का, काँग्रेसचं नेतृत्व ती तडजोड करायला स्थानिक नेत्यांना भाग पाडते का, या दृष्टीने मला वाटतं की ते महत्वाचं ठरणार आहे. ऋतुजा.
जसं सर आपण मगाशी सुद्धा उल्लेख केलेला होता, शरद पवार या सगळ्यासाठी आग्रही आहेत, अजूनही सकारात्मक आहेत, अजून त्यांची भूमिका जरी स्पष्ट व्हायची असली तरी सुद्धा मात्र काँग्रेसची मनधरणी करण्यामध्ये किती कस लागणार आहे इतर पक्षांचा, Uddhav Thackeray असतील किंवा शरद पवार गट असेल?
नाही, निश्चित नाही. आता म्हणजे कन्व्हिन्स करण्यापेक्षा काँग्रेसला हे सगळे मुद्दे माहीत नाहीत असं नाहीये, याची चर्चा आपण करतोय. फक्त एकच आहे की आता कुठल्या मार्गाने जायचं. म्हणजे बिहारमध्ये बघितलं आपण की काँग्रेसच्या मोठ्या पाणीपत झालेलं आहे तिकडे, पण एकट्या काँग्रेसच नाही तर एकत्र लढून राजद सुद्धा पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात पराभवाला सामोरा गेलाय. मग अशा परिस्थितीमध्ये एकत्र लढायचं, स्वतंत्र लढायचं याचा निर्णय दीर्घकालीन राजकारणाच्या दृष्टीने घ्यावा लागणार आहे. आज मुंबईमध्ये विधानसभा निवडणुकीत बघितलं आपण की जेवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे Uddhav Thackeray यांच्या महाराष्ट्रात 20 आमदार आले, त्यातले 10 आमदार एकट्या मुंबईतनं आले आणि ते एवढं मोठं मुंबईत त्यांना जे यश मिळालं त्याच्यात काँग्रेसच्या मताचा मोठा वाटा होता, परंतु काँग्रेसला त्या प्रमाणात यश मुंबईत नाही मिळवता आलं. मला वाटतं की हा एक मोठा घटक त्या दृष्टीने ते एकत्र येण्यातला अडथळा ठरतोय. आता दीर्घकालीन राजकारण, त्या मतांचं ज्याला आपण म्हणतो वोट ट्रान्सफर ऑफ वोट्स, या दृष्टीने हा सगळा निर्णय घेतला जाईल आणि ते निवडणुकाच्या आत्तापासून त्याचे न करता, त्याबाबतचे भाष्य न करता कदाचित महापालिका निवडणुका झाल्यानंतर, महापालिका निवडणुका जिल्हा परिषदेनंतर लागतील असं दिसतंय, त्यामुळे त्या निवडणुका झाल्या म्हणजे जिल्हा परिषद संपल्यानंतर काँग्रेस कदाचित आपल्या आजच्या भूमिकेचा विचार करू शकेल एवढं नक्की. ऋतुजा.
हो अभय सर, या सगळ्या संदर्भात आपण सविस्तर विश्लेषण केलं त्यासाठी धन्यवाद. अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट जाणून घेऊयात. अक्षय, Uddhav Thackeray Raj Thackeray यांच्या भेटीसाठी पोहोचले, किती वेळ झालेला आहे, आजच्या या भेटीकडे कसं विशेष महत्व आहे?
आपण जर बघितलं तर साधारण अर्धा तास झालेला आहे Uddhav Thackeray हे Raj Thackeray यांच्या भेटीसाठी शिवतीर्थ या निवासस्थानावर पोहोचून. जी माहिती आपल्याला मिळते या माहितीनुसार Uddhav Thackeray Raj Thackeray यांच्यामध्ये आज खऱ्या अर्थानं जागा वाटपासंदर्भातल्या चर्चेची पहिली फेरी होत आहे असं सांगितलं जात आहे. कारण काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून 227 जागांची चाचपणी करण्यात आली होती आणि ही चाचपणी केल्यानंतर एकूण जवळपास एक 125 जागांची यादी तयार करण्यात आली होती. त्यापैकी 80 जागांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आग्रही होती. तर यानंतर बाळा नांदगावकर असतील किंवा पक्षाचे इतर काही नेते असतील यांच्यामध्ये चर्चेच्या फेरी सुरू होत्या, मात्र अंतिम निर्णय हे Raj Thackeray घेणार होते. आणि याच अनुषंगाने आज आपण बघितलं तर ही जी भेट आहे ही अत्यंत महत्वाची मानली जाते. ऋतुजा, जागा वाटपासंदर्भात आज Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे.
निश्चित आता थेट प्रमुख नेत्यांमध्ये ही चर्चा होते, दोन थेट बंधूंमध्ये ही चर्चा होतीये. दरम्यान या बैठकीमध्ये इतर कोणी नेत्यांचा समावेश आहे का? दोन्ही पक्षातील इतर कोणते नेते यामध्ये सहभागी झालेत का?
सध्या आपण जर बघितलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पहिल्या फळीतील काही नेते या बैठकीला सहभागी झाले आहेत. त्यासोबतच ठाण्याचे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव आहेत, हे सगळे या बैठकीला उपस्थित आहेत. शिवसेनेच्या कडनं फक्त सध्या तरी Uddhav Thackeray या ठिकाणी पोहोचले असल्याची माहिती आहे. एकूण या सगळ्या संदर्भात जो अहवाल तयार करण्यात आला होता जागांसंदर्भात नेमकं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला किती जागांवर बळ होतं गेल्या निवडणुकांमध्ये, मग ते विधानसभा असेल, लोकसभा असेल आणि यापूर्वी 2017 मध्ये पार पडलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असेल, या सगळ्यांचा आढावा या बैठकीमध्ये घेतला जातोय की नेमकं किती आपल्याला बळ संबंधित निवडणुकांमध्ये होतं, याचे कॅल्क्युलेशन काय आहे. शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र आल्यानंतर, अर्थात शिवसेना उबाठा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन पक्ष एकत्र आल्यानंतर मताचं राजकारण कसं होतं, बेरजेचं राजकारण कशा पद्धतीने होतं, या सगळ्यांकडे भर आता दिला जातोय आणि त्या अनुषंगाने चर्चा सुरू आहे.
बरोबर आहे. या चर्चेचा केंद्रबिंदू हा जागा वाटपाचा जरी मुद्दा असला तरी सुद्धा अक्षय, काँग्रेसची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे. मनसे सोबत नको अशी भूमिका त्यांनी यापूर्वीच स्पष्ट केलेली आहे. असं असताना आजच्या या भेटीमध्ये नेमके काय पर्याय आहेत आणि ठाकरे बंधू नेमका कसा विचार करू शकतात?
आपण जर बघितलं तर फक्त काँग्रेसबद्दलच चर्चा करून चालणार नाही. काँग्रेस आहे, यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या दोन्ही पक्षाबद्दल या भेटीमध्ये चर्चा होणं अपेक्षित आहे. एकीकडे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडनं सकारात्मकता दाखवण्यात आली होती महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उबाठा यांच्यासोबत एकत्रित मुंबई महानगरपालिका निवडणुकीला सामोरं जाण्यासंदर्भात, तर काँग्रेस सातत्यानं Raj Thackeray यांच्या भूमिकेवर आक्षेप घेत आलेली आहे आणि Raj Thackeray यांची जी भूमिका मुंबई बाबत मराठी माणसाबद्दल आहे. ह्या मराठी माणसांसाठी आणि उत्तर भारतीयांच्या विरोधात असणाऱ्या भूमिकेचा तितकासा फायदा काँग्रेसला होऊ शकणार नाही आणि म्हणूनच काँग्रेस सातत्यानं Raj Thackeray यांच्या विरोधात भूमिका घेत आलेली आहे. आणि यामुळे आपण जर बघितलं तर स्वाभाविक काँग्रेस सोबत जाणार नाही. मात्र जी आपली माहिती आपल्याला कळते यानुसार काहीही झालं, काँग्रेसला सोडायचं काम पडलं तरीही, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सोडायचं काम पडलं तरीही उबाठा आणि मनसे येत्या मुंबई महानगरपालिकेला एकत्रित सामोरं जाणार आहे.